यानंतर मी आमंत्रित करतो ज्यांची आपण भाषणाची आतुरतेने वाट पाहत आहोत ते आदरणीय जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आणि मंगेश दादांचे अतिशय परमस्नेही श्री भाऊसाहेब संजयजी पवार यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शब्दातून आपल्याला थोडं मंत्रमुग्ध करावं.
रामकृष्ण हरी. आजच्या आपल्या मंगेश दादांच्या संकल्पेतून निघालेल्या पंढरपूरला वारीला जाणाऱ्या या कार्यक्रमाच्या प्रस्थानाच्या निमित्त आपल्या खासदार, तसं पाहिलं तर दादांनी त्या खासदारसाठी इतकी मेहनत घेतली आहे, म्हणजे मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, गिरीश भाऊ हे आदेश देऊन मोकळे झाले, पण जीवाचं रान ज्या माणसाने केलं, कौतुक केलं पाहिजे या माणसाचं, वयाचा जरी लहान आहे तरी इतका मोठा लीड, काय हे रसायन आहे ताई, समोरच्यांना चारी मुंड्या चीत करून टाकलं. आणि बुद्धी कोणी दिली? पांडुरंगाने. ते आपल्या सगळ्यांचे आवडते मंगेश दादा, खासदार स्मिताताई, चोपड्याचे आमदार आमचे मित्र प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांचे धाकटे बंधू, आमचे चाळीस वर्षापासूनचे मित्र आहेत, जळगाव बाजार समितीचे सभापती आहेत श्यामकांत भाऊ सोनवणे, माझ्याबरोबर आलेले सरस्वती डेअरीचे मुकेशभाई टेकवाणी आणि मंगेश दादांच्या जीवनामध्ये दिवस रात्र मेहनत करणारे सगळे मंगेश दादांचा हा मित्र परिवार. दादांचा कालच फोन होता की वारीचं प्रस्थान आहे, मी पंढरपूरले जायला होतो नितीन भाऊ, मी देखील बारा वरीस पंढरपूरले पाय पाय जायले, बारा वरीस पाय पाय चांदसर ते पंढरपूर, एक वरीस चाळीसगाव मार्गे जायला होतो. पण स्वतः चालाले काय काय अडचणी येतीस तेनाकरता मंगेश दादाने मग रस्ता सुचाडा की असा शॉर्टकट शॉर्टकट जा. मग आता आम्ही गवताळा मार्गे जातो पायी. बारा वर्षानंतर पायी जाणं बंद केलं, एकोणावीस वर्षापासून मी स्वतः पंढरपूरला जातोय.
आणि कधी मंगेश दादाच्या रूपानं, कधी गिरीश भाऊच्या रूपानं, कधी गुलाबराव पाटलाच्या रूपानं, कधी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एकोणावीस वर्ष सकाळी रात्री साडेबारा आषाढीच्या दिवशी तर सकाळी पाच पर्यंत विठोबा माऊली मला पंढरपूरच्या त्या गाभाऱ्यातून बाहेरच काढत नाही. एकोणावीस वर्ष झाले. आणि वारी काय असते म्हणजे एकच देव असा या महाराष्ट्रामध्ये की त्याच्या पायावर आपलं डोकं ठेवल्यावर काय समाधान मिळतं ते फक्त पंढरपूरच्या वारीतून. मी तर धन्यवाद देईन आमचे रमेश काकांना आणि आईला, कमल आईंना, की असा पुत्र जन्माला घातलाय. पैसा आहे, बारी बारीक गाड्या आहे, काही बी करू शकत, पण स्वतःच्या खर्चातून ताई तुम्ही वारी केली रेल्वेने, तुमचंही कौतुकच केलं पाहिजे. तुम्ही करतात, आमचे पालकमंत्री करतात, तिकडे रक्षाताई करतात, पण स्वतःच्या खर्चातून रेल्वे बुक करणं, तुम्ही तर महाराष्ट्र सांगताय ना, भारतमा एकटा आमदार असेल भारतमा. आणि याच व्यासपीठावर अमित शाह साहेब सांगून गेले होते की मुझे मंगेश को बहुत बडी जबाबदारी देना है. आमले वाटे साला या पाहिले की मंगेश चाळीसगावला लाल दिवा नक्की येईल मंगेश दादाच्या रूपाने. दादाला मी नेहमी सांगायचो, दादा नाही रे हो, आपल्याला काही मंत्री नाही, काही होणार नाही, काही तुमना आत्मा नाही. भाजप कोणालाच विचारत नाही कोणाला काय करायचंय ते. मी देखील वारकरी आहे, पण येणारा काळ सांगेल की या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मी विठोबा माऊलीच्या चरणी वरवर नाही प्रार्थना केलेली आहे की एक आणि एक दिवस हा वारकरी या महाराष्ट्र राज्यात मंत्रिमंडळाची शपथ घेतल्याशिवाय राहणार नाही. कोणीतरी सांगितलं वीस हजार लोक वारीला जाऊन आले. पाच वर्षात नितीन दादा, जसे आमच्या जळगावला सुरेश दादा सहा महिन्यात नगराध्यक्ष करत होते, प्रत्येक गल्लीत प्रत्येक वार्डात नगराध्यक्ष आहेत माजी, तसा या चाळीसगाव मतदारसंघात एक माणूस देखील उरणार नाही तो पंढरपूरला जाऊन आलेला नसेल.
एवढ्या महिला, बाप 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 बाप. म्हणजे परवा मी तर नाही नाही तर मी येणार होतो. म्हणजे पंढरपूरमध्ये परवा तर फक्त चाळीसगावच दिसणार आहे. उद्या गेल्या वर्षी मी होतो, स्टेशनवर थांबलो, दादांचा सत्कार केला, ताईचा सत्कार केला. मला परवा माझ्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब आले होते आणि निवडणुकीच्या दरम्यान अजितदादांनी मला एक प्रश्न विचारला होता, का रे म्हणे संजय हा मंगेश कस काय निवडून येतो, काय म्हणे याची कला? म्हटलं दादा मंगेशनी निवडून येत, जे काही काम करते ती माझी बहीण प्रतिभा करते. म्हटलं आमच्या जळगाव जिल्ह्यात त्या तीन महिला आहेत, एक आमच्या साधनाताई महाजन, गिरीश बोले माहीत बी ना आत कोणी शेंडी आहे कोणा बारसं आहे कोणा तेलन आहे का काय. दुसऱ्या आमच्या अंमळनेरच्या जयश्रीताई आणि तिसरी आमची प्रतिभाताई. या तिघांच्या शक्तीवरच ताई हे तिघ जण मोठे आहेत. मी अजितदादांना सांगितलं आणि परवा तटकरे साहेबांनाही गाडीत हेच सांगितलं की दादा जरी लोकांच्या कामासाठी मुंबईला असले तरी आलेल्या माणसाला पाणी देणं, आलेल्या माणसाला चहा देणं, त्याचं दुःख समजून घेणं, कोणाच्या घरी काही संकट आलं असेल त्याच्या घरी जाणं, त्याच्या दारावर जाणं, त्याच्या हळदीला जाणं, त्याच्या शेंडीला जाणं, मंगेश दादांनंतर जर कोणी करत असेल तर ती माझी बहीण प्रतिभा आहे, हे मी अजितदादांना आणि तटकरे साहेबांना सांगितलं. आणि या कुटुंब मंगेश दादा जो आम्ही राहतो, मी जास्त काळ राहत नाही कारण की बाहुले दारू चालत नाही, दारू पेणारा चालत नाही, सिगरेट पेत नाही, सिगरेट पेणारा चालत नाही, गुटखा खात नाही, गुटखा खाणारा चालत नाही. ओ म्हणतो बो तुनापासून चार हात दूरच बरा आहेत आम्ही. परंतु विद्यार्थ्यांची रायगडवारी असेल, आरोग्यवारी असेल, आणि दादा आम्ही पवार आहे, जे इथं आहे ते इथं बोलतो, असे खोटं कौतुक करत नाही की तुम्ही मोठे व्हा, तुम्ही मंत्री व्हा, हे वरा. दोन वर्षापूर्वी गिरीश भाऊ आणि मंगेश दादा पंढरपूरला होते, नितीन दादा, केबी दादा, आणि हे वारकऱ्यांची व्यवस्था करत होते.
याही वर्षी म्हणजे मुख्यमंत्री दर्शन जेव्हा असतं तेव्हा बारा साडेबारा नंतर दर्शन वाऱ्या बंद केल्या जातात. पण हे मंगेश दादाची संकल्पना आणि गिरीश भाऊंची संकल्पना, यांनी तिथल्या पोलीस डिपार्टमेंटला सांगितलं की मुख्यमंत्री जरी पूजा करत असतील महापूजा, तरी दर्शन वाऱ्या बंद करू नका, मुखदर्शन घेऊ द्या, विठोबा माऊलीचं मुखदर्शन घेऊ द्या. आणि हे दोघं कलाकार हे तिथं व्ही I P दर्शनच्या रांगेत राहत नाहीत, हे वारकऱ्यांचं दर्शन व्हावं यासाठी प्रयत्न करत असतात. आणि यांना तेव्हा विठोबा माऊलीने विचारलं, अरे म्हणे तुम्ही दोघं असं काय करताय? तो तिसरा वारकरी संजय पवार आहे म्हणे, त्याला काहीतरी द्या. म्हणून विठोबा या दोघांना प्रसन्न झाला. यांना सांगितलं की आता चार महिन्यात संजय पवारला जिल्हा बँकेचा चेअरमन कर. ही वारीचीच कमाल आहे. कोणी कमाल आहे? वारीचीच आहे. आणि हे नसते, वारकरी नसते, विठोबा नसता, यांना बुद्धी दिली नसती तर आज मला देखील इथं बोलण्याची संधी मिळाली नसती. बरोबर आहे नाना? हा? त्याच्यामुळे मंगेश दादा, प्रतिभाताई, काय तुम्हाला मिळेल न मिळेल माहीत नाही, पण मी माझ्या पांडुरंगाला आणि रुक्मिणीला, विठोबा माऊलीला प्रार्थना करेल की या कुटुंबाकडून या चाळीसगावच्या जनतेची अशीच सेवा घडो. आणि विठोबा माऊलीच्या चरणी प्रार्थना करेल, कुलस्वामीच्या चरणी प्रार्थना करेल, दत्तगुरु महाराजांच्या चरणी प्रार्थना करेल की माझा मंगेश दादा आणि माझी प्रतिभाताई यांना विठोबा माऊली उदंड आयुष्य देवो. तुमच्या हातून समाजाची अशीच सेवा घडत राहो. तुमच्या दोघांच्या मनामध्ये ज्या काही मनोकामना असतील त्या विठोबा माऊली पूर्ण करो, हीच विठोबा माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि ताई, मी दोघांना मोठ्या गुलाबाच्या माळा आणलेल्या आहेत. गिरीश भाऊ आले की मंगेश दादांच्या हातात मी एक माळा देईल, प्रतिभाताईच्या हातात माळा दिली, इथं उभं राहून दोघांनी एकमेकाच्या गळ्यात त्या गुलाबाच्या माळा टाकायच्या आहे आणि मगच वारीला सुरुवात करायची आहे. तुम्हाला मी सांगून ठेवतो. रामकृष्ण हरी.